रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मनामध्ये इच्छा पूर्ण झाली त्या सांगा, व्हायला पाहिजे त्याही सांगा. ओम सहनावतु ते संपलं, ते होणारच, ते समोर शब्द होणार आणि यायला लागणार परत. ओम सहनावतु शांती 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 भरत शर्मणः यशप्राप्त्यर्थं बल्लाळ विनायक महागणपती ब्राह्मण. नेहमीप्रमाणे दर्शन घेतलेलं आहे, नेहमीप्रमाणे पूजा केलेली आहे. काही चुकला असेल, राहिला असेल तर क्षमा करा. घरामध्ये सर्वांना आरोग्य लाभलं पाहिजे. मनामध्ये काही कामना असतील, इच्छा असतील तर आपल्याकडून अशी पूर्ण झाली पाहिजे.
एक मिनिट हा.
तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वरा, रक्ष रक्ष परमेश्वरा. रूपं देहि, जयं देहि, यशो देहि, दिशो देहि, विद्यां देहि, धनं देहि, सर्वां कामाश्री मे बल्लाळेश्वर महागणाधिपती नमः. बरोबर ठेवायची बरं का. यश विद्या.
आपण शिवसेना सुधागड तालुक्यामध्ये पक्षप्रवेश करून घेतोय सन्माननीय मिलिंद देशमुख, त्यांच्या समवेत तिवरे ग्रामपंचायतीचे सरपंच दिनेशदादा राम पवार, उपसरपंच विद्याताई, त्याचबरोबर शशिकांत देशमुख आणि सगळ्या आपल्या तिवरे ग्रामपंचायती.
हायच बघ.
शेठ, काय सांगाल? सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे की माझ्या विरोधामध्ये जे जे जातात त्यांचं काय झालंय हे आपल्याला आपण बघितलेलं आहे. काय सांगाल यावर आपली प्रतिक्रिया?
त्यांच्या विरोधात जाता त्यांचं काय झालं ते त्यांचे मिंदे असतील, आम्ही काय कोणाचे मिंदे नाहीत. आम्ही आमच्या पक्षाचे काम करणारे मंडे आहोत आणि आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत. लक्षात आलं का? आम्ही येऱ्यागाबाळ्याचे सैनिक नाही आहे की जे त्यांच्या ब-, विरोधात जाल. पहिलं विरोधात गेलं कोण, काय कोण, ह्याची तर चौकशी करा. पहिली निवडणूक कोणाची होती आणि दुसरी निवडणूक कोणाची होती? मी मगाशी त्या दिवशी पण सांगितलं, ह्या पालीच्या गणपतीच्या बल्लाळेश्वराच्या समोर छातीवर हात ठेवून सांगायचं की आम्हाला तिघांना पाडण्याचं काम जर त्यांनी केलं नसेल तर, नाहीतर आम्ही हात ठेवून सांगतो दोघंजणं, कारण आमच्याच मतदारसंघाचा जर आम्ही काम केलं का नाही ते, जर कोणाच्यात हिंमत असेल तर बालीच्या, अ, बल्लाळेश्वरच्या मंदिरात यावं, आमची तयारी आहे. चल चल.